वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
हे लाईट्स रंगमंचावरती अडथळा करत असून नाटक सुरू करण्यास अडथळा निर्माण होत आहे, तरी कृपया लवकर.
देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ठिकाणी विनंती करणार आहोत की आपण या ठिकाणी आपण स्थानापन्न होऊया. आपण उपस्थित सर्व मान्यवरांच्या साक्षीनं या ठिकाणी सन्मान सोहळ्याकडे आपण जात आहोत.
आदरणीय भैया, माजी नगराध्यक्ष सुरेखाताई खिराडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्वच अधिकारी, सहकारी वर्ग, या महानाट्याचे सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं हे महानाट्य जाणता राजा बघण्यासाठी उपस्थित चिपळूणकर बंधू आणि भगिनींनो, कदाचित आपल्याला माहिती नसेल, हा देखील प्रयोग हा रत्नागिरीमध्ये होणार होता. सांस्कृतिक महोत्सव रत्नागिरीमध्ये झाला आणि त्याच्यानंतर जाणता राजाचा प्रयोग जिल्ह्याच्या ठिकाणी असावा अशा पद्धतीचा जी आर निघालेला आहे. परंतु विशेषतः दोन व्यक्तींचे या ठिकाणी मला आवर्जून उल्लेख केले पाहिजेत. एक म्हणजे आपले लोकप्रिय आमदार शेखर सर आणि दुसरे आदरणीय भैया. दोघांनी सांगितलं की रत्नागिरीचा हा जो कार्यक्रम आहे त्या जी आरमध्ये बदल करा, काही करा, परंतु आज चिपळूणला झाला पाहिजे. तुमच्या दोघांची मागणी सुधीर मुनगंटीवार साहेबांनी ऐकली आणि Maharashtra मध्ये पहिल्यांदा जिल्ह्याच्या ठिकाणी हा कार्यक्रम न होता चिपळूणसारख्या शहरामध्ये हा कार्यक्रम होतोय. आणि आम्ही सगळेच राज्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली की त्याला प्रचाराचा मुद्दा बनवतो. पण मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांचा उपयोग फक्त मतासाठी झाला नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे पुढच्या पिढीला कळलं पाहिजे. हा ऐतिहासिक निर्णय सत्तर वर्षाच्या नंतर जर कुणी घेतला असेल तर तो आमच्या सरकारनं घेतला आणि त्या सरकारमध्ये मी काम करतोय याचं देखील मला समाधान आहे. शेखर सर, आपल्याला कदाचित उमरखिंड नावाचं गाव माहिती असेल. एक दोन महिन्यापूर्वी Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मला फोन आला आणि मला त्यांनी सांगितलं की रायगडमध्ये उमरखिंड नावाचं एक गाव आहे, तिथं जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धाचा अभ्यास करा, त्याच्यानंतर आपल्याला तिथं काहीतरी घोषणा करायची आहे. उमरखिंडीमध्ये मी गेलो. जे कमीपणा आहे ते सांगायला काय हरकत नाही, कारण उमर उमरखिंडीमध्ये नक्की काय घडलं होतं ते आपल्या सगळ्यांना माहीत असेल, पण मला माहीत नव्हतं. उमरखिंडीमध्ये गेल्यानंतर एका चोवीस वर्षाच्या शिवव्याख्यात्यानं पाऊण तासाचं व्याख्यान दिलं आणि त्याच्यानंतर जो इतिहास मला माहीत नव्हता, जो इतिहास मी वाचलेला नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांचा, तो माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. तो इतिहास असा होता, ज्यावेळी मुघल सरदार पुण्यावर चाल करून आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अडचणीत आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांना रायगडावर स्वारी करून जायचं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीनं त्या उमरखिंडीमध्ये या सरदाराला सव्वीस हजार सातशे सैन्य असताना अडवण्यात आलं. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांकडे फक्त नऊ नऊशे सैन्य होतं. आणि शिवाजी महाराजांच्या जीवनातली पहिली धनुष्यबाणाची लढाई जर कुठे झाली असेल तर त्या उमरखिंडीमध्ये झाली. आणि त्या नऊशे शिवाजी महाराजांच्या सैन्यानं, मावळ्यांनी सव्वीस हजार सातशे लोकांना पळताभुई सोड करून सोडलं आणि परत माघारी धाडलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा काय असतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद काय होती ही अख्ख्या जगाला त्यांनी दाखवून दिलं. हा सगळा इतिहास ऐकल्यानंतर मी मुख्यमंत्री महोदयांना फोन केला, ह्या सगळा इतिहास आहे, नक्की आपल्या इथं करायचं काय? तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी पंचवीस कोटी रुपये उमरखिंडीमध्ये तुम्ही जाहीर करा, आपल्याला पंचवीस कोटी रुपयाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी उभं करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग होता की जगाच्या पातळीवर कुठेही नसलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा, हातात धनुष्यबाण असलेला जगातला पहिला पुतळा आम्हाला उमरखंडीमध्ये तयार करायला सांगितला आणि त्याचा डी पी आर देखील आम्ही मंजूर केला. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, नुसती मतं मागायची, हा काय उद्योग आमचं सरकार करत नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे लोकांपर्यंत आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा देखील जाणता राजाचा प्रयोग हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतोय. आणि म्हणून जाणता राजाच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि चिपळूणकरांना अजून एक विनंती करतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं. सर, आपण पुण्याला जर गेला असाल तर बाबासाहेब पुरंदरेंनी उभा केलेली शिवसृष्टी आपण बघितली असेल. त्या शिवसृष्टी बघितल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा आता देखील आपल्याला भास होतो.
आणि चिपळूणकरांना मला विनंती करायची आहे, ती शिवसृष्टी आपण बघावी आणि शिवसृष्टीचा पूर्ण परिसर फिरून झाल्यानंतर ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आपल्याबरोबर बोलतात ती सात मिनिटं जर आपण ऐकली तर मला असं वाटतं Maharashtra खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा Maharashtra आदर्श म्हणून उभा राहायला वेळ लागणार नाही. त्या शिवसृष्टीचं दर्शन देखील आपण सगळ्यांनी मिळून घ्यावं ही देखील विनंती करतो. आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमलाय म्हणून दोन महत्त्वाची जी विकासाची कामं चिपळूणकरांसाठी आहेत ती देखील या ठिकाणी प्रामाणिकपणानं सांगतो. एक म्हणजे आपली नळपाणी योजना, शेखर सर देखील या ठिकाणी आहेत, माजी नगराध्यक्ष देखील या ठिकाणी आहेत. मी जो शब्द दिलेला आहे चिपळूणकरांना, जो जो शब्द मी दिला तो पालकमंत्री म्हणून मी पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला आहे. हा देखील शब्द देतो की आचारसंहिता संपल्यानंतर या देखील नळपाणी योजनेला पन्नास कोटी रुपये एकनाथ शिंदे साहेबांच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वात एकशे एकशे पन्नास कोटी रुपये हे सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले जातील. आज जाणता राजाचा प्रयोग आहे. चिपळूणकरांची एक मागणी होती की शिवसृष्टी चिपळूणमध्ये उभी राहिली पाहिजे, त्या शिवसृष्टीचं काम देखील सुरू झालेलं आहे. आणि पाण्याचा प्रश्न जो आपल्याला भेडसावतोय तो पाण्याचा प्रश्न दूर करण्यासाठी कालच साडेनऊ कोटी रुपये हे मंजूर करून मी सीओच्या ताब्यामध्ये दिलेले आहेत. ते देखील काम लवकरात लवकर सुरू सीओ करतील याची मला पूर्ण खात्री आहे. आणि जो सगळ्यात आपल्या जीवाभावाचा प्रश्न आहे, काल देखील मी चिपळूणमध्ये सांगितलं होतं की चोवीस तास मला द्या, त्याच्यावर मी सकारात्मक निर्णय घेतो. आपला रेड आणि ब्ल्यू लाईनच्या बाबतीमध्ये आजच तुमचे चिपळूणकर शेखर सरांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सांगण्यावरनं आणि सगळ्या आपल्या चिपळूणकरांच्या मागणीसाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटले आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पालकमंत्री या नात्याने ब्ल्यू आणि रेड लाईनच्या बाबतीमध्ये स्पष्ट मला असं सांगितलेलं आहे की चिपळूणकरांना त्रास होईल असं एकही पाऊल सरकारकडनं उचललं जाणार नाही आणि त्याच्या बाबतीमध्ये देखील सकारात्मक निर्णय घ्यायचा निर्णय हा माननीय देवेंद्रजींनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं अन्य काही विकास कामांची ज्या काही आपल्या अडचणी होत्या त्याच्यावर देखील मी सूतोवाच केलेला आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमासाठी मी मनपूर्वक स्वागत करतो, जाणता राजाच्या टीमचं देखील स्वागत करतो आणि पुढच्या तीन दिवसांसाठी हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होईल आणि तो चांगल्या पद्धतीने आपण साजरा कराल ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.